नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील नवीन घटक शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे our Assembly. Assembly म्हणजे काय? परिपाठ. आवर म्हणजे आमचा परिपाठ. मग परिपाठामध्ये कोणकोणत्या सूचना देतात ते आपण सांगूया. चला, सुरुवात करूया उभं राहण्यापासून. बघा, मुलांना सर्वात सुरुवातीला म्हणायचं, "Stand in a line." रांगेत उभे राहा. परत म्हणा, "Stand in a line." त्यानंतर येते स्टँड ॲट ईज, म्हणजे विश्राम. दोन पायामध्ये अंतर घ्या आणि हात पाठीच्या मागे धरा, या चित्रातल्या मुलीप्रमाणे. Stand at ease. त्यानंतर पुढची पोझिशन आहे अटेन्शन. काय आहे? अटेन्शन म्हणजे सावधान. दोन्ही पाय जवळ आणि हात शरीराच्या बाजूला चिकटलेले. पुढचा आदेश आहे Start the national anthem. National anthem म्हणजे राष्ट्रगीत. स्टार्ट म्हणजे सुरू करा. राष्ट्रगीत सुरू करा. कशी सूचना द्यायची ही? Start the national anthem. पुढचं, आता राष्ट्रगीत संपलं. त्यानंतर बघा, रेडी फॉर the राज्यगीत. राज्यगीतासाठी तयार व्हा. रेडी फॉर the राज्यगीत. मग परत सावधानमध्ये उभं राहायचं. त्यानंतर आपण प्लेज घेतो, प्रतिज्ञा. Be ready for the pledge. कसं म्हणायचं? म्हणा, Be ready for the pledge. प्रतिज्ञेसाठी तयार व्हा. बघा, असा हात करून तयार व्हायचं. त्यानंतर काय? संविधान. Start the preamble. Preamble म्हणजे संविधान. म्हणा, Start the preamble. त्यानंतर आपण घेतो प्रार्थना. बघा, जॉईन your hands. म्हणा, Join your hands, let us pray. Pray म्हणजे प्रार्थना. Join your hands, let us pray. अशा सूचना तुम्ही Assemblyच्या टायमाला द्यायच्यात आणि सर्व मुलांनी ह्या शिकायच्यात. Thank you.